ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे यंदाही 6 ऑगस्ट रोजी महिलांसाठी मंगलागौरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील खुंटवली शुभम मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडला. या मंगलागौर कार्यक्रमाला महिलांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्राला लाभलेल्या सांस्कृतिक परंपरांपैकी एक उत्सव आणि हिंदू संस्कृतीतील पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्यात राज्यातील कानाकोपऱ्यात महिला वर्गासाठी अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा सण म्हणजेच मंगलागौर. अंबरनाथ शहरात शिवसेना शहर शाखा हे राजकीय, सामाजिक याचबरोबर सांस्कृतिक आणि नागरिकांच्या अपेक्षेनुसार विविध कार्यक्रम नेहमीच करत असते. त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात महिलांसाठी मंगलागौरीचा पारंपरिक खेळांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सुंदर उपक्रमाचे आयोजन शिवसेना शहर महिला आघाडी व माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर यांनी केले होते. याचबरोबर आपल्या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांची पत्नी वृषाली शिंदे या देखील दिल्ली येथे असल्याकारणाने फोन करून शुभेच्छा देत महिलांचे कौतुक केले. यावेळी शहरातील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर स्वप्ना चौधरी, डॉक्टर लीना धांडे, डॉक्टर ज्योती जठार, जय हिंद बँकच्या अध्यक्षा रूपा देसाई जगताप, श्वेता पनवेलकर, भाजप महिला माजी शहराध्यक्षा सुजाता भोईर, राष्ट्रवादी महिला शहराध्यक्षा पूनम शेलार, माजी नगरसेविका अपर्णा भोईर, रेश्मा गुडेकर, रोहिणी भोईर, अनिता आदक, कल्पना गुंजाल, सुप्रिया देसाई या पाहुण्यांनी आवर्जून उपस्थित राहत मंगलागौरीचा आनंद लुटला. या कार्यक्रमाचे मुख्य म्हणजे कला व नृत्यासाठी बाहेरून कोणाला न बोलवता महिला पदाधिकाऱ्यांनीच आपली कलागुण सादर केली व प्रत्येक महिलांना भेटवस्तू तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून सोन्याची नथ व 25 विशेष बक्षीस आणि पैठणी अशा प्रकारे महिलांना विशेष भेटवस्तू देण्यात आल्या. यावर्षी सोन्याची नथांची मानकरी नलिनी राजेंद्र घोडे ठरल्या. आपल्या दैनंदिन व्यापातून महिलांना वेळ काढून या आनंदाचे क्षण अनुभवता येतात आणि सामाजिक एकोप्याला आणि आपल्या संस्कृतीला चालना मिळते, अशी भावना यावेळी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी व्यक्त केली.
या मंगळागौर कार्यक्रमात सहभागी झालेल्या माझ्या प्रत्येक माता भगिनींच्या चेहऱ्यावर यावेळी आनंदी स्मितहास्य उमटले होते. त्यामुळे हा उपक्रम सार्थकी लागल्याचे समाधान नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनी व्यक्त केले. या प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, ॲडव्होकेट संदीप भराडे, मिलिंद गान, ॲडव्होकेट महेश वाळुंज, शिवसेना महिला आघाडी, युवा सेना मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज अंबरनाथ शिवसेना शहर महिला आघाडीच्या वतीने आणि आमच्या सर्व विभागीय शाखेंच्या वतीने गेली 15 वर्षापासून आम्ही हा मंगळागौरीचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करतो आणि आम्ही कुठल्याही बाहेरचा ग्रुप बोलवून आम्ही या ठिकाणी परफॉर्म करत नाही. तर आमच्याच ज्या पदाधिकारी आहेत शिवसेनेच्या, आमच्या विभागातल्या महिला ज्या हौशी आहेत, ज्यांना कधी स्टेज मिळत नाही, त्यांच्याकडे कलागुण भरपूर आहे पण त्यांना त्याचा वाव मिळत नाही, अशा महिला आमच्याकडे सादरीकरण करतात आणि आमच्या विभागातल्या महिला हा कार्यक्रम बघण्यासाठी वर्षभर याची वाट बघत असतात. अगदी श्रावण महिना सुरू झाला की त्या महिलांचं विचारणा असते की मंगळागौर कधी आहे. तर आमच्या भागातल्या महिला हे आम्ही गेली 38 वर्ष झाले आमच्या ह्या भागामध्ये अरविंद वाळेकर साहेब यांनी नवरात्र उत्सव चालू केला. त्या नवरात्र उत्सवामध्ये देखील आमच्या महिला खूप मोठ्या संख्येने सहभागी होत असतात आणि आम्ही नुसतं मंगळागौर, नवरात्र किंवा धार्मिक हे असे सांस्कृतिक कार्यक्रम न करता या अंबरनाथ शहरातल्या नागरिकांच्या काय गरजा आहेत त्यांची जाण असलेले आमचे शिवसेना प्रमुख माननीय शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब आणि आमचे जे मुख्य मार्गदर्शक आहेत आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या अंबरनाथ शहरामध्ये विकास कामाबरोबरच आम्ही नागरिकांना सांस्कृतिक कार्यक्रम, मग जसं त्यात आपलं शिव फेस्टिवल आला, आत्ताच मागे आम्ही गेल्या महिन्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचं वाटप केलं. आत्ताच आम्ही रेशनिंग ऑफिसवर देखील मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा नेला की निवेदन देण्यासाठी गेलो होतो. ते आमच्या नागरिकांचे जे गोरगरीब महिला आहेत त्यांना फार या गोष्टींचा त्रास होतो, त्या कोणाकडे दाद मागायला जातील, ज्यांनी हे केले पाहिजे ते तर करत नाहीत. तर आमचे सर्व पदाधिकारी, आमचे उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर, आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आम्ही लोकांना जे जे देता येतं देता येईल किंवा त्यांच्या ज्या गरजा आहेत मग त्या नगरपालिकेच्या माध्यमातून असतील, MSCBच्या माध्यमातून असेल, रेशनिंग ऑफिसच्या माध्यमातून असेल किंवा त्यांच्या विभागातला विकास असेल, हे सगळं देण्याचं काम आम्ही नेहमी करत असतो. आणि हे नागरिक आम्हाला कायम आम्हाला आशीर्वाद देत असतात आणि आमच्यासोबत असतात. आम्ही अंबरनाथ शहरामध्ये तुम्हाला तर माहिती आहे की माझी बिनविरोध निवड झाली होती नगराध्यक्ष म्हणून आणि त्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहे. मग पक्ष कुठलाही असू दे, पण एक मैत्रीचं नातं आम्ही जपलं आहे. आणि मी त्यांना विनंती केली की हा महिलांचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही या कार्यक्रमाला आवर्जून या. तर त्या सगळ्याजणी माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आल्या आणि आमच्या शेजारच्या वॉर्डातल्या, जसं आपण म्हणतो की आपलं अंबरनाथ शहर हे मिनी भारत आहे, सर्व राज्याची लोकं, सर्व प्रदेशाची लोकं या ठिकाणी राहतात, गुण्यागोविंदाने राहतात. तर आम्ही त्या महिलांनी देखील या ठिकाणी त्यांच्या चेन्नईचा म्हणजे त्या ठिकाणचा जो काही परफॉर्म आहे, त्यांची जी संस्कृती आहे ती देखील या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. अनेक मंदिरांचा आपण जीर्णोद्धार केला या ठिकाणी, त्यात मग बालाजी मंदिर आहे, सेलवा गणपती मंदिर आहेत आणि अनेक असे मंदिरं आहेत. आणि आता मंदिरं थांबवून आपण एक मानवतेच्या घराकडे वळलेलो आहे. ती मानवतेची घरं आम्ही तुम्ही सर्वांनी बघितलं. परवाच त्या मानवतेच्या घराचा शुभारंभ आणि त्याची जी पायाभरणी आहे ते राजेंद्र वाळेकर यांच्या माध्यमातून आम्ही आमच्या सर्व शिवसेनेच्या शिवसैनिकांच्या माध्यमातून झाले. तर ह्या सर्व करण्यासाठी परमेश्वराचे तर आशीर्वाद आहेतच आहे, परंतु या अंबरनाथमधील गोरगरीब जनतेचे आणि या आमच्या नारी शक्तीचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे, म्हणूनच आम्ही हे सर्व करू शकतो.